अचलपूर तालुक्यातील एक मोठी राजकीय घडामोड समोर येत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने जोरदार तयारी केली आहे. याच तयारीचा भाग म्हणून अचलपूरमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांचा एक भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याची सविस्तर माहिती आपण बघूया. amravati जिल्ह्यातील अचलपूर तालुका राजकीयदृष्ट्या सध्या ढवळून निघत आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांमध्ये काँग्रेस आपली ताकद पुन्हा एकदा दाखवण्याकरिता सज्ज झाली आहे. याचाच भाग म्हणून जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू देशमुख यांच्या नेतृत्वाखाली अचलपूरमध्ये हा महत्त्वपूर्ण मेळावा पार पडलाय. या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ निवडणुकीची रणनीतीच नव्हे, तर सामाजिक बांधिलकी देखील जपण्यात आली आहे. या ठिकाणी आयोजित रक्तदान शिबिरात तब्बल एकशे दहा कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. निवडणुकीच्या तयारीसोबतच सामाजिक उपक्रमांना महत्त्व दिल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. या मंथन बैठकीत काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यांनी आपले विचार मांडले आणि आगामी निवडणुकांमध्ये पक्षाला विजय मिळवून देण्यासाठी योग्य दिशा दिली. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी बूथ स्तरापासून कामाला लागण्याचे आवाहन केले आहे. या मेळाव्यामुळे अचलपूर तालुक्यात काँग्रेसची बाजू आणखी मजबूत होण्याची शक्यता आहे.
अ, आतापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये नेहमी काँग्रेसचंच वर्चस्व लागले राहिलेलं आहे. जास्तीत जास्त नगराध्यक्ष काँग्रेसचेच काँग्रेसचे झालेले आहे. मागच्या वेळेस फक्त दोन तीनशे मतांना निसटता पराभव हा काँग्रेसच्या उमेदवाराचा झाला होता. यावेळेस पूर्ण तयारीनिशी काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये उतरणार आहे. जास्तीत जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्षसुद्धा काँग्रेसचाच होणार आहे. आणि त्या आज माननीय जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांचा वाढदिवस, त्यानिमित्तानं आज भव्य दिव्य असा कार्यकर्ता मेळावा व समो स- समाजोपयोगी कार्यक्रम करून आज हा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. आज.
अचलपूरमध्ये काँग्रेसच्या भव्य मेळाव्याचे अपडेट आपण बघितलेत. निवडणुकीच्या तयारीसोबतच रक्तदान शिबिरासारखे सामाजिक उपक्रम राबवून काँग्रेसने एक सकारात्मक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे.